काय बोलता? नाही, नाही, ठीक आहे, बस तुम्ही असणार ना मॅडम. सुनील काय बोलतो?
अरे येऊन येऊन येणार.
इकडे चार सोलर लाईटची व्यवस्था करते.
हा, ते
जेणेकरून हा तुमचा अंधाराचा प्रश्न
आजची आमची प्रचार सभा 2.5 नंबरपासून चालू झालेली आहे. त्यामध्ये आम्ही त्या डवलेवाडी वगैरे सगळ्या आम्ही ते घेतलेले आहे. आणि लोकांची समस्या म्हटलं तर ते तर आहे थोडी बहुत थोडी आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घराचा प्रश्न आहे. तर घराचा प्रश्न आहे ते भाऊंनी सोडवलेले आहे. 305 लोकांना घर आता तिथे बिडकोमध्ये भेटलेले. बाकीच्या लोकांच्या घराचाही प्रश्न चाललेला आहे. आणि डेव्हलपमेंटसाठी पण आमचे आता प्रयत्न चालले आहेत की सिंग इस्टेट खूप मोठा एरिया आहे आणि इकडची लोकॅलिटी खूप चांगली आहे आणि यांची घरं आहेत फ्लॅटपेक्षा पण खूप चांगले आहेत, कारण स्पेस चांगला आहे, चांगला आहे, पण त्यांना त्यांच्याप्रमाणे घरं तशी मिळाली पाहिजेत, जेणेकरून म्हणजे 305चा घराने त्यांना होणार नाही, फॅमिली मोठी आहे. तर आमचं आता असं चाललेलं आहे की यांना जास्तीत जास्त पैसेच मिळून चांगले असे त्यांना घरं मिळावीत, ह्याच्यासाठी आमचे प्रयत्न चालणार आहेत. म्हणजे चांगलं मिळत आहे, लोक खुश आहेत, कारण महायुतीची सरकार आहे तर लोक खूप खुश आहेत. आणि आता विकासाची गती आहे ही आणि विकास होत चाललेला आहे. पियुष गोयल साहेब आल्यापासून त्यांचं एकच आहे ना, उत्तर मुंबई उत्तम मुंबई करण्याचे प्रयत्न जे चालू आहेत. कौशल्य विकास माध्यमातून त्यांनी भरपूर लोकांना कामं वगैरे दिलेली आहेत. असं सगळं चालू आहे आणि चांगला प्रतिसाद आहे.